हाय गाईज, माझं नाव नंदिनी. मला नाही माहीत मी काय करणार आहे, काय शूट करणार आहे, काय बोलणार आहे, पण मी करणार आहे कारण मला करायचं आहे. आणि मला करता पण येत नाही ना, मला एडिट करता येतं ना मला काही येत. फक्त मला एक शूट करता येते आणि ते पोस्ट करता येते आणि तेच आता करायचं आहे. आणि हे माझं छोटंसं बाळ. हाय म्हण, हाय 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 कर पिल्लू. ए बाबू, <laughs> तिने पण एक स्माईल दिली आता छोटीशी, त्याच्यासोबत आपण समोर जाऊ. आणि मी गेल्या काही दिवसापासून माझ्या मम्मीकडे आहे, तर तितक्या दिवसापासून आज मी पहिल्यांदा टेरेसवर आली आहे. थोडंसं चांगलं वाटत आहे. आणि हिला पण पहिल्यांदा आणलं आहे. सांग, ते पण सांगते तुम्हाला, ते पण पहिल्यांदा आली म्हणून वरती टेरेसवर. हो ना, हो ना, हो की नाही? तर ते आता बोलत नाही, ते माझ्यासोबत पण नाही बोलत, ती बोलायला शिकायची अजून. समोर समोर आता तुम्हाला दाखवणार. पण प्लीज मला जज करू नका आणि काही वाईट कमेंट करू नका, कारण मला काहीच येत नाही. बस मला असं करायचं होतं. प्लीज थोडंसं सपोर्ट द्या, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा.